नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील श्री बिरोबारायांच्या पावनभूमीतील साकूर येथील हनुमान मंदिरामध्ये गेल्या 20 वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहास 30 जानेवारीपासून प्रारंभ झालाय. तसेच या सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण पंडित महाराज क्षीरसागर यांच्या काल्याच्या कीर्तनानं 6 फेब्रुवारी रोजी होणार असून सप्ताह कमिटीने तशी जय्यत तयारी सुरू केली आहे. सप्ताह काळात श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्तानं गाथा पारायण सोहळा देखील संपन्न होणार आहे. तसेच 5 फेब्रुवारी रोजी श्री संत तुकाराम महाराज गाथेची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. सप्ताहाचे यंदाचे 21वे वर्ष असून सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन सप्ताह कमिटीच्या वतीनं केलं आहे. तसेच सप्ताह काळात नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं होणार आहे. तसेच अखंड विना नामजप, काकडा भजन, गाथा पारायण, प्रवचन, हरिपाठ, जागर असे विविध दैनंदिन कार्यक्रम देखील सप्ताह काळामध्ये संपन्न होणार आहेत. दरम्यान सप्ताहातील हरिनामाचा गजर आणि टाळमृदुंगाचा गोड आवाजानं साकूरमध्ये अक्षरशः भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे. यावेळी सप्ताह कमिटीचे खजिनदार दीपक फिरोदिया यांनी DSNews24शी संवाद साधताना अधिक माहिती दिली आहे. बघूयात.
साकूर येथे साकूर ग्रामस्थांच्या वतीने हनुमान मंदिरामध्ये सप्ताहाचं नियोजन करण्यात आलं आहे. हा सप्ताह ह्या सप्त्याचं हे 21वं वर्ष आहे. या सप्त्यामध्ये 30 तारखेपासून सप्ताह चालू झाला असून याची सांगता ही 6 तारखेला आहे. या सप्त्यामध्ये दैनंदिन कार्यक्रमामध्ये काकड आरती सकाळी 7 ते आपलं सकाळी 7 ते 10मध्ये सॉरी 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 विना नाम सप्ताह होत असून यामध्ये 4 ते 6मध्ये काकडा भजन, सकाळी 7 ते 11मध्ये गाथा पारायण, तसेच दुपारी प्रवचन, संध्याकाळी हरिपाठ व रात्री 7 ते 9मध्ये हरिकीर्तन होत आहे. आणि या कीर्तनानंतर महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. पंगत ज्या आहेत त्या दुपारी पण आहेत आणि संध्याकाळी पण पंक्तीची व्यवस्था केली आहे. याची सांगता ही 6/2ला होत असून या सांगतेसाठी पंडित महाराज क्षीरसागर यांचं आयोजन केलेलं आहे. या सप्त्यामध्ये साकूर आपल्या गावचे भूषण शंकर पाटील खेमनर तसेच इंद्रजित भाऊ खेमनर यांचं विशेष अनमोल सहकार्य आम्हाला नेहमी लाभतं.
साधारणतः या सप्ताहात किती भाविकांची उपस्थिती असते?
आज आता आमचा कालचा पहिला दिवस असल्यामुळे साधारणतः 700 लोक होते. दरवेळेस रोजच्या हिशोबाने दरवेळेस ते वाढ होत राहते त्याच्यात.
बाकी नियोजन कसं केलं आहे भाविकांसाठी, पाण्याची सुविधा वगैरे?
पाण्याची व्यवस्था इथं जारची व्यवस्था आहे. शेजारी सावतामाळी मंदिरामध्ये अशोक गाडेकर यांच्या नियोजनाखाली मार्फत तिथं व्यवस्था, भोजनाची सगळी व्यवस्था तिथं केली जाते.
भाविकांचा कसा प्रतिसाद आहे?
भाविकांचा प्रतिसाद चांगला आहे. दरवर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. यावर्षी पण प्रतिसाद चांगला आहे.
भोजनाची कशी व्यवस्था केली?
भोजनाची व्यवस्था सावतामाळी मंदिरात केली असून पहिल्यांदा महिला व नंतर पुरुषांची पंगत होते. त्या ठिकाणी अन्नदान हे दररोज ज्यांचं आहे त्या हिशोबाने रोजचं रोजच्या या हिशोबाने पंगत होती, त्या हिशोबाने त्यांचं अन्नदान तिथं होत असतं.
सप्ताहाबद्दल तुम्ही भाविकांना काय आवाहन कराल?
सगळ्यांनी बुवा ह्या संधीचा अवश्य लाभ घ्यावा, कारण चांगले जे महाराज लोक आहेत, हे उत्स्फूर्त नावाजलेले महाराज लोक ठेवले, तर मग यांनी घेऊन तरुणांनी सुद्धा या याच्यात जर सहभाग घेतला तर भावी आयुष्यात आपल्याला तरुणांची गरज आहे. वय जास्त असल्यामुळं जरी जास्त वयाचे लोक नाही आले तरी पण तरुण जर याच्यात सहभागी झाले तर पुढे आपल्याला त्याचा जास्तीत जास्त हिंदू समाजासाठी उपयोग होऊ शकतो.
DSNews 24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.